नमस्कार मंडळी, तर चला आज आपण करणार आहोत सुकी बोंबीलची भाजी. हे बोंबीलचे तुकडे करून घेतले, अख्खे लांबडे लांबडे असतात हे. त्याचे दोन्ही साईडनं काट काढायचे आणि मध्ये असे काटे असल्यासारखे असतात, तेही काढून घ्यायचं हातानेच आणि त्याचे दोन तुकडे करायचे. एका दोन भाग केलेले आहेत हे. आणि त्याला कोमट पाण्यात 10 ते 20 मिनटं टाकून ठेवायचं, म्हणजे त्याला लागलेली माती, रहाळ, वाळू असते ती निघून जाते आणि स्वच्छ होते. हे बघा, स्वच्छ दिसायला लागले. आता हे मी पाण्यात टाकून काढून घेतले परत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं एक कढई घेतली. तर बघा, मी इथं एक कढई घेतली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घेतले. आता यामध्ये आपण कांदा घालूया. जितका जास्त कांदा घालाल तेवढंच चांगलं बोंबीलचं कालवण होतं. तर इथे बघा आपला कांदा भाजतोय, लालसर कलर येईल तोपर्यंत कांदा परतून घ्यायचा आपल्याला इथं. म्हणजे लाल कलर आला की कांद्याला एकदम चवही मस्त येते. आता यामध्येच आपल्याला अजून कांदा भाजत असताना 1 चमचा हळद टाकायचं. 1 चमचा हळद आणि 1 चमचा हिंग टाकायचं आहे आपल्याला इथं. आता परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची. घरी बनवून सुद्धा टाकू शकता किंवा नसेल तर ही सुद्धा ॲड करू शकता त्यामध्ये. आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकले. आता छानसं परतून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपला कांदा लालसर होत आला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटोचे काप ॲड करूया. तर बघा, यामध्ये टोमॅटोचे काप ॲड केलेत मी. आता हे सगळं मिळून एकजीव करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे एकसारखं. तर बघा, आपला मसाला भाजून झाला आहे. आता आपल्याला हे सुकी बोंबील टाकायचे आहे त्यामध्ये.
आणि परतून घ्यायचं आहे छानसं. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकायचं आहे. तर बघा आपली सुकी बोंबील तयार झाली, एकदम मस्त तयार झाली. यात मी आम्हाला जेवढं लागतं आहे तेवढं मीठ आणि लाल तिखट घातले. जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आणि ग्रेव्ही करायचं आहे. चला तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.